भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात बालिका जखमी, जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात एकच नऊ वर्षीय बालिका जखमी झाली आहे. या जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून गुरुवारी सकाळी एका भटक्या कुत्र्याने खेळणाऱ्या लहान बालिकेवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ही बालिका जखमी झाली आहे. गेल्या महिन्याभरामध्ये लहान मोठ्या सात जणांना चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत अशी माहिती या जखमी बालिकेच्या नातेवाईकांनी दिली. यामुळे चिंभावे ग्रामस्थ भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली आहेत. महत्त्वाचे म्हणजे चिंभावे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असताना देखील या ठिकाणी या बालिकेवर उपचार न करता तिथून महाड ग्रामीण रुग्णालय इथे पाठवण्यात आल्याने चिंभावे प्राथमिक आरोग्य केंद्र याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या ठिकाणी रेबीज प्रतिबंधात्मक लस आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. अशा उपचाराकरिता चोवीस किलोमीटर प्रवास करून महाडला यावे लागत असले तर या प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपयोग काय असा सवाल देखील केला जात आहे. Bureau report, Tej Marathi news.